हॉटेल एस एम इम्पेरियल, सारडा सर्कल, नासिक हे अनाधिकृत हॉटेल काढण्याची आमदार नितेश राणे यांनी अधिवेशनात मागणी केली. माजी नगरसेवक मुसीर सय्यद यांचे अनधिकृत हॉटेल काढण्याची मागणी आमदार नितेश राणे यांनी अधिवेशनामध्ये केली आहे. नासिकमधील माजी नगरसेवक मुशीर सय्यद यांनी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून सारडा सर्कल भद्रकाली येथील दफनभूमीच्या जागेवरती अनधिकृतपणे जागा बळकवून हॉटेल बांधल्याचा आरोप आमदार नितेश राणे यांनी सभागृहात केला. सामान्य माणसाला महानगरपालिकेकडून परवानग्या काढण्याकरिता अनेक महिने महानगरपालिकेच्या पायऱ्या झिजवाव्या लागतात, अनेक चकरा माराव्या लागतात, परंतु माजी नगरसेवक मुशीर सय्यद यांना अगदी थोड्या कालावधीमध्ये सर्व परवानगी नियम धाब्यावर बसून देण्यात आले असा आरोप आमदार नितेश राणे यांनी केला. या प्रकरणाची सखोल चौकशी होऊन संबंधित अधिकाऱ्यांवरती कठोर कारवाई व्हावी तसेच अनधिकृत हॉटेल एस एम इम्पेरियल पाडण्यात यावे अशी मागणी त्यांनी अधिवेशनामध्ये केली आहे. या संदर्भात सभागृहात ते काय म्हणाले ते पुढील प्रमाणे.
त्या लक्षवेधीचं उत्तर जे आलेलं आहे अध्यक्ष महोदय, आता त्या उत्तरामध्ये जी माहिती खात्यापर्यंत पोहोचवलेली अध्यक्ष महोदय ते पूर्ण पद्धतीने चुकीचं आहे अशी आरोप माझा आहे.
पहिली बजेट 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 उद्या घेऊ, विचारून बोलतो मी.
ही मूळ जागा दफनभूमीसाठी दिली गेलेली अध्यक्ष महोदय.
करू ठेवतो.
आता दफनभूमीसाठी असलेली जागा, आरक्षित असलेली जागा हा संबंधित सय्यद मुशीर मुनिरुद्दीन नावाचा हा जो व्यक्ती आहे तो माजी नगरसेवक पण आहे.
मला त्यांना विचारून घ्या, चंद्रकांत दादांना विचारा उत्तर कधी आहे टू नाईन्टी थ्री आणि सत्तारूढ पक्षाचा प्रस्ताव अजून पेंडिंग आहे.
दफनभूमीसाठी असलेली जागा हा अन्य गोष्टीसाठी वापरण्यासाठी पुढे येतो, तिथे दफनभूमीसाठी जागा कमी पडते असा माहिती देतो आणि दुसरीकडे जागाची मागणी करतो.
आपल्याला काय करायला, सत्तारूढ पक्षाचा चालू करायला लागणार आणि मग विरोधी पक्षाचा घ्यायला लागणार. त्यांचा एक झाला आहे, उद्या एकही जाणार नाही. बजेट आज संपून आता कसं आहे, साडेबारा वाजले बरोबर, तुम्ही दीडपर्यंत बजेट हे संपून टाका लक्षवेधी.
आणि जी जागा त्यांनी तिथे दफनभूमीसाठी होती जी मुस्लिम समाजासाठी महत्वाची असते आणि हाच तिथे दुसरीकडे मागणी करतो, त्याच जागेवर हाच अनधिकृत बांधकाम करतो.
बजेटवरती फक्त रिप्लाय घ्यायचा आहे आपल्याला, तसे दोन दिवस चर्चा होती ना, येत्या दोन तास द्या मग.
आणि अध्यक्ष महोदय, जे बांधकाम केलेलं आहे त्या बांधकामाचा फोटो मुद्दामून मी मंत्री महोदयांसाठी आणलेला आहे, तो फोटोही मी आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना देतो.
तुम्ही चार वाजता दादांना विचारा रिप्लाय किती वाजता देणार, कोण येतो
कुठेही साईड मार्जिन सोडलेली नाही. संबंधित अधिकाऱ्यांना अध्यक्ष महोदय
दादांना विचारा.
सत्तावीस एक दोन हजार दहा यावेळीच्या नाशिक महासभेमध्ये, महापालिकेच्या सभेमध्ये इथे ठराव पास केला गेला की ही जागा दफनभूमीकडेच राहणार आहे, ही अन्य गोष्टीसाठी वापरू नये असा ठराव करण्यात आला. तरीही हा सय्यद मुशीर मुजरुद्दीन नावाचा हा जो काही व्यक्ती आहे, अध्यक्ष महोदय थोडी ह्याची माहिती मी मुद्दामून मंत्री महोदयांना का देईन, जेणेकरून मंत्री महोदयांना पण कळेल की हा कुठल्या मानसिकतेचा व्यक्ती आहे. जेव्हा नासिक महापालिकेमध्ये वंदे मातरम गाण्या गा, सगळे लोकप्रतिनिधी गात होते तेव्हा हा खालती बसून राहिला, बोला की मला वंदे मातरम म्हणायचं नाही, मी मानत नाही, अशा मानसिकतेच्या, जिहादी मानसिकतेचा हा व्यक्ती आहे. आणि हा व्यक्ती दफनभूमीचं आरक्षण बदलतो आणि आरक्षण जेव्हा पहिलं राखलं जातं तर त्याच्यावर अनधिकृत बांधकाम करतो. ह्या व्यक्तीवर केसेसची यादी अध्यक्ष महोदय मी बघितली ना, क्रिमिनल केसेसची यादी आठ आठ नऊ नऊ क्रिमिनल केसेस या व्यक्तीवर आहेत. अशा सगळ्या गोष्टी असताना अधिकाऱ्यांना हाताशी धरून हा प्लॅन बदलतो, त्याच्यामध्ये बदल आणतो आणि बाजूची पेट्रोल पंपची जागा पण बळकवतो. म्हणून अध्यक्ष महोदय, मी मंत्री महोदयांना स्पेसिफिक विचारणार तर ही सगळी माहिती या आपल्या ह्याच्या पटलावर आहे किंवा माझ्याकडे आहे, मी त्यांच्याकडेही पाठवतो. मला एवढीच विनंती आपल्या माध्यमातून प्रश्न विचारायचा आहे की हे हा ही जे काय अनधिकृत स्ट्रक्चर या सय्यद सय्यदनी काय बांधलं, मुजरी सय्यदनी बांधलाय, ह्याला आपण डेमोलिशन करणार का? आणि हे जे काही संबंधित अधिकारी आहेत ज्यांनी ह्यांना ह्या ज्या परवानग्या दिलेल्या आहेत, एका दिवसामध्ये किंवा एका महिन्यामध्ये पाच पाच वेळा विविध परवानग्या यांना दिलेल्या आहेत या व्यक्तीला, जिथे लोकांना सामान्य लोकांना अन्य वेळी गेल्यावर एक परवानगी भेटत नाही, ह्याला पाच पाच वेळा भेटलेल्या आहेत. हे जे ह्या पार्किंगच्या नावाने हे स्वतःचं ऑफिस तिथे यांनी राटलेलं आहे. जी हॉटेल दहा वाजता बंद झालं पाहिजे, तीन तीन वाजता सुरू होतं. लव जिहाद, लँड जिहाद सारखे असंख्य विषय या हॉटेलमध्ये बसून हा व्यक्ती करतो. म्हणून अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना मला एक प्रश्न, दोन प्रश्न विचारायचे आहेत. या संबंधित स्ट्रक्चरचं आपण डेमोलिशन करणार का आणि ज्या अधिकाऱ्यांनी अशा पद्धतीच्या अनधिकृत परवानग्या दिल्या आहेत त्याच्यावर आपण कारवाई करणार का?
मुख्य संचालक शेखर फडताळे, नासिक समाचार ब्युरो, नाशिक.